नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कादंबरी. चला आज वाचूयात भाग शेहेचाळीसावा. तुझ्या घरी भोजन घ्यावं एवढे आपले संबंध आत्मीय नाहीत किंवा माझ्यावर कुठलीही आपत्तीही आलेली नाही, या शब्दात दुर्योधनाच्या निमंत्रणाला स्पष्ट नकार देऊन विदुरा घरी गेलेला कृष्ण आज राजसभेत युधिष्ठिराचा शांती संदेश सांगणार आहे. कर्णाला दुर्योधनाच्या मनस्थितीची पूर्ण कल्पना आहे, परंतु त्याचवेळी अंगराज, मला एकदा तुझी भेट घ्यायची आहे हे कृष्णाचे शब्द आठवले की मनाला होणारा आनंद तो लपवू शकत नाही. दुर्योधनाचं कृष्णाशी काहीही भांडण नाही, तसंच ते कर्णाचंही नाही. तरीही कृष्ण अर्जुनाचा सारथी होऊन पांडवांच्या बाजूने उभा आहे आणि दुर्योधनाचा मित्र कर्ण आपल्या जैत्र रथावर आरूढ होऊन कृष्णार्जुनांवर चालून जाणार आहे. म्हणजे कोण कोणाविरुद्ध लढणार आहे, कशासाठी लढणार आहे? दुर्योधन स्वार्थासाठी लढणार आहे, कर्ण मित्र कर्तव्य म्हणून लढणार आहे, बंधुहत्येच्या सुडासाठी लढणार आहे. द्रौपदीला सूड हवा आहे, धृष्टद्युम्नाला पित्याच्या अपमानाचा सूड हवा आहे. भीमार्जुन त्याच सुडाच्या समाधानासाठी लढणार आहेत आणि कृष्ण कृष्ण त्यांना मदत करणार आहे. त्यांना त्यांचं राज्य परत मिळालं नाही तर युद्ध अटळ आहे. दुर्योधन ते देणार नाही हे त्रिवार सत्य आहे. आणि तरीही कृष्ण शांतिदूत होऊन शिष्टाईसाठी आला आहे. म्हणजे हे युद्ध होणार आहे तरी कशासाठी? सुडासाठी की राज्यासाठी? राज्य मिळवण्याच्या निमित्तानं सुडासाठी की सुडाच्या निमित्तानं राज्यासाठी? अनेक राजे महाराजे आणि सामंतांनी गच्च भरलेल्या राजसभेत श्रीकृष्णानं सात्यकी आणि कृतवर्मा यांच्यासह प्रवेश केला. अंगरक्षक म्हणून काही पांचाल आणि यादव योद्धे त्याच्या मागे चालत होते. त्यातले काही अंगरक्षक कृष्णासोबत आत गेले तर काही प्रवेशद्वाराजवळ थांबले. पितामह भीष्मांसह सर्वांनीच उठून श्रीकृष्णाला उत्थापन दिलं. संपूर्ण सभेवर सुहास्यपूर्ण दृष्टिक्षेप टाकून कृष्णानं आसन ग्रहण केलं. त्यानंतर पुन्हा सर्वजण आपल्या आपल्या आसनावर स्थानापन्न झाले. सर्वत्र नीरव स्तब्धता पसरली. महाराजा, महामंत्री विदुर कृष्णाच्या आगमनाची औपचारिक उद्देश कथन करण्यासाठी उभा राहिला. द्वारकेचा राजा कृष्ण पांडवांच्या बाजूनं बोलणी करण्यासाठी कुरूंच्या राजसभेत उपस्थित आहे.
महाराजांची औपचारिक अनुमती मिळाल्यानंतर कृष्ण उठून उभा राहिला. प्रथम त्यानं आपल्या खांद्यावरचं निळं उत्तरीय सावरलं आणि आपल्या मधुर परंतु घनगंभीर आवाजात तो बोलू लागला. कौरवाधिपती महाराज धृतराष्ट्र, कुरुश्रेष्ठ भीष्म, आचार्य द्रोण, कृपाचार्य, युवराज दुर्योधन, महारथी कर्ण आणि सभाजन हो, हस्तिनापूरच्या या राजसभेत मी कोणत्या उद्देशानं आलो आहे हे तुम्हा सर्वांना माहीत आहे आणि पांडवांची मागणी काय आहे हेही चांगलंच विदित आहे. युधिष्ठिर, त्याची प्रिय पत्नी द्रौपदी आणि त्याचे चारही भाऊ गेली तेरा वर्षे ज्या यातना भोगत आहेत त्याचा कटू इतिहासही सर्वांना ज्ञात आहे. तो आठवून संताप झालेले भीमार्जुन सूड घ्यायला अधीर आहेत. तरीही शांततेची महती जाणून ते युद्धाला नकार देत आहेत. बऱ्या बोलानं राज्य परत मिळत असेल तर युद्ध नको असंच त्यांना वाटतं. कुलनाशाचं भय त्यांना या युद्धापासून परावृत्त करीत आहे असंच मला वाटतं. म्हणूनच मी म्हणतो की सन्मान्य तडजोड होऊन पांडवांना त्यांचं राज्य परत मिळावं. असं झालं तर ते कौरवांच्या अधिक हिताचं ठरेल. या पलीकडं मला अधिक काही सांगायचं नाही. उभय पक्षी शांतता हीच आजची खरी गरज आहे. संधी झाली तर कुरुराज्याचं सामर्थ्य शतपटीनं वाढेल. ज्या सेनेत भीम, अर्जुन, दुर्योधन, कर्ण यांच्यासारखे असामान्य वीर असतील त्या सेनेशी वैर करण्याचा वेडेपणा कोण करील? इतका वेळ सभाजनांच्या चेहऱ्यावरून आपली चाणाक्ष नजर फिरवत त्यांच्या प्रतिक्रियांचा अंदाज घेत बोलत असलेला श्रीकृष्ण गरकन धृतराष्ट्राकडे वळला आणि उजव्या हाताची तर्जनी रोखत पुढे म्हणाला, महाराजा, का म्हणून तू या निर्वशाला आमंत्रण देतो आहेस? अजूनही विचार कर. तुझ्या पोरांना जरा आवर घाल. ती जबाबदारी तुझीच आहे, कारण कपटद्यूताला तुझीही संमती होतीच. पांडव युद्धाला सिद्ध आहेत, पण त्यांना शांतता हवी आहे. तुझ्या पितृछत्राखाली सुखानं कालक्रमणा करावी असंच त्यांना वाटतं. लहान भाऊ पांडू यांचे पुत्र या नात्यानं त्यांनाही तू तुझ्या मुलांसारखंच वागव महाराजा. त्यांना तरी तुझ्याशिवाय कोण आहे? ते पाचही भाऊ तुला शरण आले आहेत. म्हणाले, पितृतुल्य महाराजांची आज्ञा ऐकायला आम्ही उत्सुक आहोत. त्यांच्याच आज्ञेवरून आम्ही इतके कष्ट भोगले. आता तरी त्यांनी आमचं राज्य आम्हाला परत द्यावं.
कृष्णाच्या त्या आवाहनानं धृतराष्ट्राचं हृदय हललं, पण कृष्णानं सर्व जबाबदारी आपल्याच शिरावर टाकलेली पाहून तो बावचळलाच. घाईघाईनं तो म्हणाला, श्रीकृष्णा श्रीकृष्णा, तू सांगतोस ते सगळं मला मान्य आहे, पण माझी पोरं माझा ऐकत नाहीत, त्याला मी तरी काय करू? त्यांचं वागणं तुला माहीतच आहे. मी त्यांना सांगून सांगून थकलो. आता तूच काही सांगणार असशील तर पहा. महाराजा दुर्योधनापुढे असहाय्य आहे हे कृष्णाला का माहीत नव्हतं? तो म्हणाला, माझा ऐक दुर्योधन, मी तुझ्याच हिताचं सांगतो आहे. हस्तिनापूरचा कुरुवंश धर्मोचित वर्तनासाठी प्रसिद्ध आहे. धर्मच्युत होऊ नकोस. तुझ्यामुळे तुझ्यामुळेच केवळ आज कुरुवंशाचा विनाश ओढवला आहे. न्यायोचित विचार कर. त्यांचं राज्य त्यांना परत करून शांतता प्रस्थापित कर. इंद्रप्रस्थ द्यायची तुझी इच्छा नसेल तर त्यालाही पर्याय आहे. फार नको, वारणावत, माकंदी, कुचस्थल, वृकस्थल आणि आणखी कुठलंही एक गाव मिळून पाच गावांचं राज्य मिळालं तरी युधिष्ठिर समाधानी आहे. कृष्णानं मांडलेला तो प्रस्ताव ऐकून भीष्म, द्रोण, विदुर या सर्वांनाच असीम आनंद झाला. तो प्रस्ताव मान्य व्हायला कुठलीच अडचण दिसत नव्हती. तसं असतं तर प्रश्नच मिटणार होता. सभागृहात निर्माण झालेला ताण किंचित सैलावला. तेवढ्यात तेवढ्यात सात्विक संताप उफाळून येऊन विदुर म्हणाला, याच्या अशा वागण्यानंच महाराजाला आणि गांधारीला फार यातना होतात. सर्वांनी मिळून आपल्या एकट्याला लक्ष्य केलेलं पाहून दुर्योधन चवताळलाच. आपले घारे डोळे गरगरा फिरवत कृष्णावर ओरडून तो म्हणाला, शांततेचा प्रस्ताव आणला आहेस म्हणतोस आणि युद्धाची भीती घालतोस काय? त्यांच्यावरील प्रेमापोटी तू आणि तुझं ऐकून हे सगळे मला दोष देत आहेत, पण त्यांनी राज्य घालवलं यात माझा काय दोष? त्यांना वनवास भोगावा लागला, त्याला मी काय करू? मी द्यूताची अट होती ती द्यूताची अट होती. स्वतःच्या मूर्खपणानं राज्य घालवायचं आणि आता ते परत करा म्हणून धमक्या द्यायच्या, हा कुठला न्याय आहे? ज्या कुरुवंशाच्या रक्षणाची तुला एवढी काळजी लागली आहे त्याच कुरुवंशाचा युवराज म्हणून जे मी सांगतोय ते ऐक.
मुळात त्यांना राज्य द्यायची गरज नसताना खांडवप्रस्थाचं राज्य दिलं गेलं, हीच मोठी चूक होती. ती चूक आज भोवते आहे. मी तेव्हा वयानं लहान होतो म्हणून, नाहीतर मी ते घडूच दिलं नसतं. अरे कुरुराज्यावर ज्यांना सावली टाकायचाही अधिकार नाही त्यांना राज्य दिलं गेलंच कसं, हा माझा प्रश्न आहे. माझ्या दयाळू पित्यानं केलेली ती चूक उशिरा का होईना दुरुस्त झाली आहे. हे राज्य कुरूंचं आहे आणि कुरूंचंच राहील. कुरूंच्या या राज्यासाठी लढताना मला मृत्यू आला तरी चालेल, मी मागे हटणार नाही. पाच गावच काय, पण सुईच्या अग्रावर मावेल एवढी सुद्धा भूमी मी त्यांना देणार नाही. माझं सामर्थ्य मला चांगलं माहित आहे. मग जे काय व्हायचं असेल ते होईल. तू किती कपटी आणि कारस्थानी आहेस ते मला चांगलं माहित आहे कृष्णा. तूच त्यांना या चुकीच्या मार्गावर आणून उभं केलं आहेस. तुझ्या कपट कौशल्यामुळे मी युद्ध हरलो तरी माझं म्हणणं चुकीचं होतं असं ठरत नाही. कोणीही न्यायी माणूस तसं म्हणणार नाही. उद्या कदाचित खोटा इतिहास लिहिला जाईल, दुर्योधन दुर्गुणांचा पुतळा होता असा बोभाटा केला जाईल. तुझ्यासारखे त्यांचे भाट हे काम जरूर करतील, पण काही झालं तरी माझ्या धारणेपासून मी तसुबरी मागे हटणार नाही. एवढं बोलून दुर्योधन क्षणभर थांबला आणि कर्णाकडे वळून म्हणाला, अंगराज, अंगराज, तू ज्ञाता आहेस. कुरूंच्या या राजसभेत तुझ्या मताचा किती आदर केला जातो हे तुलाही माहित आहे. कुरु राज्याचे खरे वारस कोण आहेत ते तूच याला सांग. मित्र दुर्योधन म्हणतो ते खरं आहे. कर्ण म्हणाला, कुरु राज्याचे खरे वारस कोण हाच खरा प्रश्न आहे. कौरव हे धृतराष्ट्र महाराजांचे साक्षात पुत्र आहेत, तसं पांडव हे पांडुराजाचे पुत्र आहेत असं म्हणता येईल का? आता कोणी नियोगाची रूढी सांगू नये, ती प्रथा कधीच कालबाह्य झाली आहे. कर्णाच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत विषादानं हसून कृष्ण दुर्योधनाला म्हणाला, एवढं झाल्यानंतर सुद्धा तू स्वतःला निर्दोष समजतोस हेच मोठं आश्चर्य आहे. <laughs> कपट द्यूत खेळलास, द्रौपदीचा अपमान तूच केलास आणि आता सर्वांना ऐकू जाईल एवढ्या आवाजात कृष्ण निर्वाणीचं बोलू लागला. कुटुंबाच्या हितासाठी व्यक्तीचा त्याग करावा, गावाच्या हितासाठी कुटुंबाचा त्याग करावा आणि देशाच्या हितासाठी गावाचा त्याग करावा. आम्ही यादवांनी तेच केलं. आमच्या वंशाच्या हितासाठीच मी कंसाचा आणि शिशुपालाचा वध केला. त्याप्रमाणे हे महाराजा, कुरुवंशाच्या हितासाठी तू दुर्योधनाचा त्याग कर. तो तुझं ऐकत नसेल तर त्याला बांधून ठेव. तुझ्या कुळाचा निर्वंश व्हावा असं तुला वाटत नसेल तर त्याला बंदिवान कर, कारण या सर्व अनर्थाचं मूळ तोच आहे. गांधारी, गांधारीला बोलावून आण विदुर. विदुर, गांधारीला बोलाव, तिचं तरी तो ऐकतो का पाहू. महाराजा विदुराला सांगत होता. बंधो बंधो, इथून त्वरित बाहेर पडूया. या लोकांनी तुला बांधून त्यांच्या स्वाधीन करायचं कारस्थान रचलेलं दिसतंय, दुशासन म्हणाला. दुर्योधन ताडकर उठलाच. त्याच्या डोळ्यातून जणू ठिणग्या सांडत होत्या. ताड ताड बाहेर पडताना कृष्णाकडे जळजळीत डोळ्याने पाहत तो म्हणाला, मला बंदिवान करायला सांगतोस काय? आता कोण बंदिवान होईल ते तुला दिसेलच. दुर्योधना पाठोपाठ दुशासन आणि शकुनी हेही उठले आणि तत्काळ महाला बाहेर पडले. दुर्योधन बोलला, मला बांधून ठेवायला सांगणाऱ्या त्या कारस्थानी कृष्णालाच आज बंदिवान करतो. याच्या मुसक्या आवळल्याशिवाय त्यांची नांगी मोडणार नाही. प्रभांजन, त्या कृष्णाला बंदिवान करा. दुर्योधनाची आज्ञा ऐकताच एकदम गडबड उडाली. कृष्णाला बंदिवान करण्यासाठी राजसैनिकांनी खग्ग उपसली. तोवर प्रवेशद्वाराजवळ उभ्या असलेल्या दोघा तिघा सैनिकांपैकी एक जण हलकेच आत गेला. सात्यकी आणि कृतवर्म्याचे चौकस कान बाहेरची चाहूल घेत होतेच. दुर्योधनाच्या हालचालींचा अदमास येताच कमरेचं खग्ग उपसत युयुधान सात्यकी गरजला, मी जिवंत असताना कोणीही हे धाडस करू नये. महाराजा, पितामह, महात्मा विदुर, कृष्णाला बंदिवान करायचं कारस्थान इथं रचलं जात आहे. कृतवर्मा आणि कृष्णासोबत आलेल्या अंगरक्षकांनी कृष्णाभोवतीचं सुरक्षा कवच आणखी बळकट केलं. त्यातून कृष्णापर्यंत पोहोचणं आणि त्याला बंदिवान करणं इतकं सोपं नव्हतं. सात्यकीनं केलेली गर्जना कानावर पडताच सभागृहात पसरलेली अस्वस्थतेची लाट अजूनही विरली नव्हती. कुरुसभेत कृष्णाला बंदिवान करण्याचं कारस्थान शिजावं यासारखी लज्जाजनक गोष्ट दुसरी कोणती? झालेला सगळा प्रकार विदुरानं यव्हाना महाराजाच्या कानावर घातला होता. महाराजाला दिसत नसलं तरी ऐकू येत होतच. काहीतरी गडबड उडाली आहे हे त्यानं तात्काळ ओळखलं.
इतका विरोध करूनही दुर्योधन तीच आगळीक केलेली पाहून तो जागीच तडफडू लागला. घाईघाईनं तो म्हणाला, विदुर, विदुर, दुर्योधन कुठे आहे? जा जा त्या मूर्खाला बोलावून आण. मी त्याला शेवटचं सांगून पाहतो. ही माझी आज्ञा आहे म्हणून सांग. जा, लवकर जा. त्या मूर्खाला अक्कल कशी नाही तेच कळत नाही. कृष्णाला बंदीशाळेत घालून आम्हाला काय मिळणार आहे? एवढं सांगूनही दुर्योधन शेवटी तसाच वागला. हे पाहून सगळे मनोरथ वाया गेल्याचं दुःख त्याच्या तोंडावर स्पष्ट दिसू लागलं. महाराजाची आज्ञा आहे म्हटल्यावर दुर्योधन तणतणतच सभागृहात येऊन उभा राहिला. मूर्ख पोरा, अरे काय चालवलं आहेस तू हे? धृतराष्ट्र तळतळू लागला. आत्मघात करून घेऊ नकोस. माझ्या समोर माझ्या समोर तू कृष्णाला बंदिवान करू पाहतोस. तू शुद्धीवर आहेस ना? कृष्ण काय सांगतो आहे ते ऐक, अन्यथा कुलाचा सर्वनाश अटळ आहे पुत्रा. कृष्ण निर्भयपणे आणि निश्चळपणे तसाच उभा होता. उजवा हात उंचावत तो म्हणाला, पितामह भीष्म, महामंत्री विदूर, आचार्यद्वय आणि उपस्थित सर्व सभाजन हो, आता इथं काय घडलं हे तुम्ही पाहिलंच. महाराजा दुर्योधनापुढे असहाय्य आहे. आता मी आपणा सर्वांचा निरोप घ्यावा हेच उत्तम. कृष्ण शिष्टाई असफल ठरली. सात्यकी आणि कृतवर्मा यांच्यासह आपल्या शुभ्र अश्व जोडलेल्या रथावर आरूढ होऊन कृष्ण विदुराच्या घराकडे निघून गेला. कर्ण बधीर मनानं अजूनही आसनावर तसाच बसून होता. दुर्योधनाचा तो आतताईपणा त्यालाही आवडला नव्हता, परंतु दुर्योधनापुढे त्याचाही नाईलाज होता. जड पावलाने तो उठला आणि मंद पावलं टाकत सभागृहाच्या बाहेर पडला. आणि पुढे.